नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण कापूस या पिकाचा 2025चा उत्पादन खर्च काढत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी जाणवलेल्या आहेत. इतर शेतकऱ्याबरोबर आपण चर्चा करत असताना आपला व त्यांचा खर्च हा कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये फरक येतो हे देखील आपल्याला त्या ठिकाणी कळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याविषयीच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर आज रोजी आपल्या कापसाला 100+ दिवस झालेले आहेत. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण टोकन यंत्राने कापसाची टोकन केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी या ठिकाणी आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर 1 जूनची लागवड असेल, जूनच्या पहिल्या आठवड्यातील लागवड असेल तर आपला पूर्ण उत्पादन खर्च मुख्यतः वेचणीपर्यंतचा आपला या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. काही शेतकऱ्याची शेवटची फवारणी या ठिकाणी अजून एखादी होईल, परंतु मुख्य खर्च आपला या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा ज्यांची जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागवड आहे त्यांची या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता याच्यामध्ये आपला जो मुख्य खर्च आहे तो आपण सुरुवातीपासून बघणार आहोत आणि जो फरक आपल्याला इतर शेतकऱ्यामध्ये आणि आपण जे पद्धतीचा अवलंब करतो त्याच्यामध्ये जाणवत आहे की आपला खर्च उत्पादन खर्चामध्ये आपला उत्पादन खर्च हा कमी येत आहे. तर एकंदरीतचा संपूर्ण विचार केला तर त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं आपला उत्पादन खर्च कमी करू शकतो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण टोकन यंत्राने या ठिकाणी कापसाची टोकन केलेली होती आणि टोकन यंत्राचा विशेष फायदा म्हणजे त्या ठिकाणी आपली कापसाची जी उगवण आहे ती एकसारखी होते. एकंदरीतच बघायला गेलं तर आपण जी रेघाट्याच्या सहाय्याने काकरी मारतो, रेषा मारतो, त्याच्या बाजूने आपण टोकन करत असतो. हा एक मुख्य फरक त्या ठिकाणी आहे. बरेचसे शेतकरी टोकन यंत्रानं लागवड करून देखील रेषेच्या ऐन मधोमध या ठिकाणी लागवड करतात आणि त्यांनी टोकन यंत्राला हायटरचा वापर केलेला नसतो, त्यामुळं त्यांचं जे बियाणं आहे ते या ठिकाणी खोल जातं आणि एकंदरीतच त्यांचं जे उगवण क्षमता आहे ती कमी होते आणि त्या ठिकाणी उत्पादन खर्च हा परत त्या ठिकाणी वाढत असतो. कारण की परत लागवड करायला किंवा त्या ठिकाणी परत त्याचा तो खर्च हा अतिरिक्त खर्च हा त्या ठिकाणी होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिला मुख्य फरक म्हणजे आपण रेषेच्या बाजूने या ठिकाणी टोकन करतो आणि त्यानंतर तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोकन यंत्राचा जो मुख्य खर्च आहे तो 5 ते 8, 8.5 हजारापर्यंत येत असतो, परंतु त्याचे अनेक फायदे असतात. त्यामध्ये आपल्याला अगदी मूग, उडीद, सोयाबीन, मका, कापूस, तीळ अतिशय या ठिकाणी जवळपास सर्वच बियाणांची लागवड करता येते. त्यामुळं टोकन यंत्राचा जो खर्च आहे तो एकदा आपण केल्यानंतर आणि त्याची जी सेटिंग आहे ती आपल्याला एक वेळेस शिकणं महत्त्वाचं आहे. त्याविषयीचे व्हिडिओ देखील चॅनलवर आहेत, ते बघू शकता. ते एकदा शिकल्यानंतर आपला जो उत्पादनामध्ये लागवडीचा खर्च आहे तो या ठिकाणी कमी होत असतो. विशेषतः कापूस लागवडीमध्ये जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी एक व्यक्ती एकरी 2 एकर या ठिकाणी कापसाची घन लागवड या ठिकाणी करू शकतो. जर अंतर मोठा असेल तर त्या ठिकाणी आपण 2.5 ते 3 एकरसुद्धा एके दिवशी त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तर ही लागवड करत असताना आपल्याला खर्च हा अत्यंत कमी येतो, त्यामुळं टोकन यंत्रांना टोकन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बरेचसे शेतकरी अजून देखील टोकन यंत्राचा वापर करत नाहीत, तर तो एक महत्त्वाचा उत्पादन खर्चामध्ये आपल्या फरक पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जी तणविरहित कापूस करण्यासाठी आपण खुरपणी करत असतो, निंदणी करत असतो, त्याच्यामध्ये आपण पहिली खुरपणी ही 10 ते 12 दिवसाला लागवडीनंतर करतो आणि त्यानंतरची दुसरी खुरपणी जी आहे ती आपण त्या ठिकाणी तणनाशकाचा वापर, हिटविड मॅक्सचा वापर आपण यावर्षी केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मुख्य फरक जर बघायला गेलं तर आपण फक्त त्यामध्ये फक्त जी कापसाची तासं आहेत त्यामध्येच आपण हिटविड मॅक्सचा वापर करतो. इतर जे मधल्या 2 ओळीमधील अंतर आहे ते आपलं मशागतीनं कव्हर होत असतं, त्यामुळे अत्यंत कमी खर्चामध्ये आपलं जे एकरी क्षेत्र आहे ते या ठिकाणी तणविरहित होण्यास मदत होते. आता पहिली खुरपणी केल्यानंतर 15 दिवसानंतर आपण हिटविड मॅक्सचा वापर करतो, म्हणजे 25 ते 30 दिवसादरम्यान आपली हा स्प्रे तणनाशकाचा या ठिकाणी होतो आणि तो देखील आपण फक्त कापूस यामध्येच आपण तो फवारत असतो. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी 2 ते 3 वेळेस या ठिकाणी मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी या ठिकाणी करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खर्च कमी करायचा असेल तर निश्चितच त्या ठिकाणी पहिली खुरपणी जी असते ती आपण मजुराच्या सहाय्याने करू शकतो, कारण की त्याच्यामध्ये अत्यंत कमी खर्चामध्ये आपली ती खुरपणी होत असते आणि त्याचबरोबर तण देखील कमी प्रमाणात असतं आणि कापूस देखील लहान असतो, त्यामुळं तिथं तणनाशकाचा वापर आपल्याला करायचा नाही. दुसऱ्या खुरपणीच्या वेळेस म्हणजे 25 ते 30 दिवसादरम्यान आपण त्या ठिकाणी हिटविड मॅक्सचा वापर केलेला होता. तर इथं देखील आपला जो उत्पादन खर्च आहे तो या ठिकाणी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी नियोजनामध्ये आपण जे फवारणीचं प्रमाण आहे ते एकरी प्रमाण जे असतं ते न वापरता आपण प्रत्येक टँक वाईज, टाकी वाईज या ठिकाणी प्रमाण वापरत असतो. त्यामुळं इतर शेतकऱ्याच्या तुलनेत आपला खर्च फवारणीचा तुलनेनं कमी येतो, कारण की त्याच्यामध्ये आपली एकरी फक्त 5 ते 6 पंप या ठिकाणी जास्तीत जास्त शेवटपर्यंत पडतात. त्याचं एक टेक्निक जर बघायला गेलं तर आपण त्या ठिकाणी फवारणीसाठी आपण जे नोझलचा वापर करतो ते बघणं महत्त्वाचं आहे. फक्त शेवटच्या 2 फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या झाड भिजल असंच या ठिकाणी फवारणी करायची आहे, परंतु पहिल्या 3 फवारण्या अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही कमी स्प्रेच्या नोझलनं या ठिकाणी करू शकता, जेणेकरून बारीक ड्रॉपलेटच्या सहाय्यानं जसं पद्धतीनं ज्या नोझलनं आपल्याला आता पुढील व्हिडिओमध्ये आपण ती नोझल देखील दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तशा पद्धतीनं आपण फवारणी करू शकतो. ट्रिपल हँडलचं नोझल या ठिकाणी आपण वापरत असतो. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपण ही फवारणी करतो. त्यामुळं आपलं जे एकरी टाक्याचं प्रमाण आहे ते कमी पडतं आणि एकूणच आपला जो फवारणीवरचा खर्च आहे तो देखील कमी राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं नोझल तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पहिल्या 2 फवारणीला आपल्याला हे वापरायची आवश्यकता नाही. आपण त्या ठिकाणी सिंगल कट नोझल देखील तणनाशकासाठी आपण जे वापरतो ते देखील आपण पहिल्या 2 फवारणीला वापरू शकतो, कारण की त्या ठिकाणी आपण चांगल्या दर्जाची कीटकनाशक हे वापरत असतो. पहिल्याच फवारणीमध्ये आपण उलाला वापरलेलं होतं आणि त्यामुळं चांगल्या दर्जाचे असल्यामुळं तिथं आपल्याला फक्त शेंड्यावर जरी आपण फवारा दिला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं दीर्घकाळ नियंत्रण हे भेटतं. त्यामुळं फवारणीमध्ये आपल्याला नोझलचं कोणतं वापरायचं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण की ज्या ठिकाणी आपल्याला एकरी जर एका शेतकऱ्याच्या 10 टाक्या 10 पंप होणार असतील आणि दुसऱ्या शेतकऱ्याचे 5च होणार असतील तर फवारणीचा खर्च हा दुप्पट त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळं हे नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा देखील फरक इतर शेतकऱ्यामध्ये व आपल्या उत्पादन खर्चामधचं गणित लावताना या ठिकाणी पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खुरपणी असेल किंवा त्या ठिकाणी टोकन यंत्राने लागवड असेल, फवारणी असेल, त्याचबरोबर आपण पहिल्या 2 फ्लॅशमध्येच आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे या दृष्टिकोनातून आपण जी शेंडे खुडणी करतो, विशेषतः 3x1 व 4x1च्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी ही फवारणी ती शेंडे खुडणी केल्यानंतर आपल्याला जे औषधाचं प्रमाण आहे व कालावधी आहे तो देखील कमी लागतो. त्यामुळे उत्पादन खर्चामध्ये आपल्याला हा खर्च <clears throat> फवारणीचा व इतर खुरपणीचा व लागवडीचा या ठिकाणी त्याच्यामध्ये आपल्याला 30 ते 35-40% फरक या ठिकाणी जाणवत आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये या ठिकाणी आपला यावर्षीचा खर्च कशा पद्धतीनं झालेला आहे तो संपूर्ण खर्च आत्तापर्यंतचा या ठिकाणी शेअर करणार आहोत. त्यामध्ये आपली लागवड असेल, खुरपणी असेल, मशागत असेल व त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन असेल, तर संपूर्ण खर्च हा उत्पादन खर्च आपल्याला एकरी किती आलेला आहे तो आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर जे आपण 3x1चा गळफांदी व शेंडे खुडणीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला किती जास्तीचा खर्च या ठिकाणी लागलेला आहे तो देखील आपण निश्चितच या ठिकाणी पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. व लवकरच आता ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपली वेचणी होणार आहे. त्यामुळं आता जो पाऊस पडलेला आहे या पावसामुळं आपल्या देखील कापसाला या ठिकाणी पात्याचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे. अतिशय पाते ही खूप कमी प्रमाणात या ठिकाणी दिसत आहेत, परंतु आपली लागवड लवकर असल्यामुळे आपलं बोंडामध्ये बऱ्याच चांगल्या पद्धतीनं रूपांतर झालेलं होतं आणि ज्या शेतकऱ्यांची लागवड ही थोडी लेट आहे त्यांच्यासाठी खूप नुकसानीचा हा अतिवृष्टी या ठिकाणी ढगफुटी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढील व्हिडिओमध्ये हा जो उत्पादन खर्चातील फरक आहे तो देखील सांगण्याचा प्रयत्न करू व डिटेलमध्ये या ठिकाणी आपला यावर्षीचा उत्पादन खर्च या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू. गेल्या वर्षी देखील आपण त्या ठिकाणी शेअर केलेली आहे माहिती, ते देखील तुम्ही बघू शकता. आणि नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून कापूस या पिकावर आपण डिटेलमध्ये माहिती शेअर करण्याचा, आपले अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करतो, ते देखील या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.